मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए।
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं एक निवेदन देण्यात आलं, ज्या निवेदनामध्ये परभणी या ठिकाणी आमच्या सोमनाथ सूर्यवंशी या एका आंबेडकरी कार्यकर्त्यावर ज्या पद्धतीनं प्रशासनानं त्याचा खून घडवून आणला याच्या निषेधार्थ आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर काल आपण पाहिलं असेल, रा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा अनादर करणारं जे वक्तव्य केलं याच्याविषयी चिंता व्यक्त करणारी आमची ही आजची एक बैठकही होत आहे. त्याचबरोबर बीडमध्ये ज्या पद्धतीने एका सरपंचाचा मृत्यू होतो, जे खून होतो, या सगळ्या गोष्टींमुळे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या संदर्भामध्ये प्रशासनाला जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही या संदर्भातील निवेदन देऊन याच्यातील चिंता व्यक्त करण्याबरोबर येणाऱ्या काळातले धोके ओळखून प्रशासनानं काम करावं अशा पद्धतीचा एक इशारा आम्ही प्रशासनाला दिलेला आहे. एकूण घडणाऱ्या घटनांमुळं बाबासाहेबांचा अपमान असो किंवा आंबेडकरी कार्यकर्त्यांचा होणारा छळ असो, कोम्बिंग ऑपरेशन सारखी एक अनैतिक बाब असो, ज्याच्यावर तिथले जिल्हाध्यक्ष तिथले जे जिल्हाधिकारी आहेत परभणीचे, त्यांनी ज्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हालाच या कोम्बिंग ऑपरेशनबद्दल माहिती नव्हती, ह्या अनेक कायदा आणि सुव्यवस्थेमधला ढिसाळपणा नुकताच बाहेर पडलेला आहे. राज्याचं नवीन मंत्रालय मंत्रिमंडळ स्थापन होत असताना त्याच वेळेमध्ये ह्या सगळ्या घटना ज्या धाडसानं घडतायत त्याचा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आमचे नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी गोधरासारखी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण करण्याचा एक धोका निर्माण होतोय का काय अशी शंका व्यक्त केली, याची सुद्धा प्रशासनानं दखल घ्यावी अशा पद्धतीची चर्चा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांबरोबर करणार आहोत. आणि ह्या सगळ्या अनुषंगानं आज वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
परभणी प्र प्रकरणात नेमकी तुमची मागणी काय आहे? पर- परभणीमध्ये जी काय घटना घडली या संदर्भात पुढची तुमची भूमिका काय किंवा तुमची मागणी काय आहे?
परभणी प्रकरणात ज्याचा ज्या आंबेडकरी कार्यकर्त्याचा बळी गेला त्या सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशींना एक कोटी रुपयाची त्याच्या घरच्यांना मदत आणि त्यांच्या घरच्यांना शासकीय नोकरी, एक एका व्यक्तीला शासकीय नोकरी मिळावी. त्याचबरोबर हे कॉम्बिंग ऑपरेशन सारख्या घटना हे जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडरस्टँडिंगच्या बाहेर आहेत, त्यांना सुद्धा त्या माहीत नाहीत आणि तिथं जे काही भयानक घडतंय या सगळ्या गोष्टीचं तिथं व्यवस्थितपणे प्रशासनानं दखल घेऊन त्यातले जे दोषी असतील त्या दोषींना ताबडतोब एकतर का कामावरून कमी करण्यासारखा प्रकार, त्यांना त्यांची गच्छंती करण्यासारखा प्रकार झाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना योग्य ती शिक्षा भेटली पाहिजे. या पद्धतीची मागणी वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्रामध्ये लावून धरलेली आहे.